नमस्कार, Tanuja's Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे मशरूम मसाला. तर मशरूम मसाला बनवण्यासाठी अगदी साध्या सोप्या पद्धतीने मी ग्रेव्ही बनवली. तर ही रेसिपी तुम्ही अगदी घाई गडबडीच्या वेळेला पण ट्राय करू शकता या ग्रेव्हीची. तर याच पद्धतीने तुम्ही एकदा ग्रेव्ही नक्की बनवून बघा, अगदी साधी सोप्या पद्धतीची आहे. तर मशरूम मसाला बनवण्यासाठी सर्वात आधी मी मशरूम आहेत तर ते साफ करून घेतलेत. त्याचं वरचं जे लेअर आहे तर ते सुरीने काढून घेतले आणि त्याला 4 भागामध्ये कट केलेलं आहे. तर अगदी छोटी साईज असेल तर 2 भागामध्ये कट केलं तरी पण चालेल. अशाच पद्धतीने मी सगळे जे मशरूम आहेत तर ते कट करून घेतले. तर हे फ्रीजमध्ये ठेवलेलं होतं मी, त्यामुळे ते थोडंसं कोमट पाण्यामध्ये टाकलेलं आहे आणि हे थोडंसं धुवून घेणार आहे मी. आणि धुतल्यानंतर त्याचं पाणी निथळून एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर त्यावर चवीपुरतं मीठ आणि अर्धा चमचा इतकी मिरची पावडर आणि त्याच्यानंतर त्यामध्ये चिमूटभर मिरपूड टाकली आहे आणि त्यावर 1 चमचा इतका मैदा ॲड केलेला आहे आणि हे सर्व आपल्याला एकत्र छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने तुम्ही मशरूमची भाजी एकदा नक्की ट्राय करा. मशरूम अशा पद्धतीने तळल्यामुळे त्याची टेस्ट आहे त्या ग्रेव्हीमधली तर ती खूप छान लागते. तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. तर आपल्याला हे तळून घ्यायचं आहे, तर त्यासाठी मी साधारणतः एक 3 चमचे इतकं तेल टाकलेलं आहे आणि तेल छान गरम झालं की त्याच्यामध्ये एक एक करून मशरूम ॲड करायचे आहेत आणि आपल्याला हे छान गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर याबरोबर मी कांदा आहे चौकोनी आकाराचा तर तो पण तळून घेतला होता आणि सिमला मिरची असेल तर ती पण ॲड केली तरी पण चालेल. चौकोनी आकाराचे काप करायचे आणि तळून घ्यायची याच तेलामध्ये आणि ग्रेव्हीमध्ये ॲड करायचं आहे ते नंतर. तर तुम्ही बघू शकता एक 2 ते 3 मिनिटमध्ये जे मशरूम आहेत तर त्याचा रंग चेंज होईल आणि बघू शकता तयार आहे हे मशरूम तळून झालेलं आहे. तर त्यानंतर कढईमध्ये साधारणतः 1 चमचा इतकं तेल घेतलं आहे आणि वाटणासाठीचा जो कांदा आहे एक मीडियम साईजचा कांदा आहे तर तो घेतलेला आहे. तो छान परतून घ्यायचा आहे. साधारणतः एक 2 मिनिट आपल्याला कांदा परतायचा आहे आणि कांदा सॉफ्ट झाला की त्याच्यानंतर त्यामध्ये एक मीडियम साईजचा टोमॅटो आहे तर त्याचे पण कट केलेले आहेत मोठे चौकोनी आकाराचे आणि ते ॲड केलेत आणि ते पण आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. टोमॅटो सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला ते परतून घ्यायचं आहे आणि टोमॅटो सॉफ्ट झाले की त्याच्यानंतर त्यामध्ये साधारणतः 7 ते 8 इतक्या लसूण पाकळ्या आणि अर्धा इंच आलं आहे तर त्याचे तुकडे केलेले आहेत तर ते ॲड करायचं आहे आणि थोडंसं परतायचं आहे. आणि त्यानंतर कोथिंबीर आहे ती पण या वाटणातच ॲड करायची आहे, परतून घ्यायची ती पण. तर या पद्धतीने तुम्ही सर्व जर मसाले परतले तर त्या ग्रेव्हीची टेस्ट खूप छान येते. तर या पद्धतीने तुम्ही ग्रेव्ही नक्की ट्राय करा. तर ते मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन त्याची बारीक पेस्ट करून घेणार आहे. आणि त्याच कढईमध्ये मी परत तेल ॲड केलेलं आहे साधारणतः 1-2 चमचे इतकं आणि त्याच्यामध्ये जिरं टाकलं आहे अर्धा चमचा आणि मिरची पावडर आहे कश्मीरी लाल मिरची पावडर ती टाकली आहे तेलामध्ये. आणि त्यानंतर जे वाटण आहे तर ते ॲड करायचं आहे. तर तेलामध्ये लाल तिखट टाकलं तर त्याची जी तर्री आहे तर ती खूप छान येते आणि रंग पण आहे ना तर तो खूप सुंदर येतो ग्रेव्हीला. तर त्यासाठी मी तेलामध्ये ॲड केली आहे आणि वाटण एक मिनिटभर आपल्याला ते परतून घ्यायचं आहे आणि त्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा इतकी हळद टाकायची आहे आणि साधारणतः 1-2 चमचे इतका कांदा लसूण मसाला आहे जो घरगुती पद्धतीने बनवलेला आहे तर तो ॲड करणार आहे मी. मिरची पावडर असेल तर ती ॲड केली तरी पण चालेल. तर खूप छान टेस्ट येते कांदा लसूण मसाल्यामुळे. नंतर तो छान परतून घ्यायचा आहे मसाला एकत्र आणि त्यानंतर त्यामध्ये किचन किंग मसाला साधारणतः 1-1.5 चमचा इतका टाकलेला आहे आणि तो पण छान परतून घ्यायचा आहे. त्यानंतर ना जे तळून घेतलेले मशरूम आणि कांदा आहे तर तो ॲड केलेला आहे आणि तो पण आपल्याला या मिश्रणामध्ये छान असा परतून घ्यायचा आहे. तर बघू शकता तुम्ही मसाला जो आहे तर तेल सुटलेलं आहे त्याला, म्हणजे आपला मसाला जो आहे तर तो चांगला भाजलेला आहे. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर चिरून टाकली मी आणि त्यावर पाणी ॲड केलेलं आहे आणि ही ग्रेव्ही जी आहे तर ती छान उकळून घ्यायची आपल्याला. तर अगदी साध्या सोप्या पद्धतीने मशरूम मसाल्याची रेसिपी तयार आहे. रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि Tanuja's Recipesला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या ज्या नवीन नवीन रेसिपीज आहेत तर त्याच्या नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. तर ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा, याच पद्धतीने बनवा. खूप छान आणि टेस्टी मशरूम मसाल्याची रेसिपी तयार आहे. धन्यवाद.